Pune Digital Media दादा आपलं स्वागत आहे. आपण शंकर महाराज मठ येथे आलेलो आहोत आणि पन्नासवा हा रक्तदान शिबिर असल्यामुळे आज आपण इथं भेट दिली आहे.
हो,
तर याविषयी या पन्नासवा रक्तदान शिबिरला याविषयी आपण थोडक्यात माहिती.
मी महाराजांच्या म्हणजे पुण्य स्मृतीला त्यांच्या चरणी अभिवादन करतो मी. आणि आत्ता मी सांगितलं ना की शक्तीचं, मार्गदर्शनाचं आणि लोकांना अनुभव महाराजांच्या भक्तीचा आणि आशीर्वादाचा लाखो लोकांना मिळत असताना आणि मिळतोय, पण त्याचबरोबर भक्तीबरोबर सामाजिक सेवेचं भान हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. अलीकडे समाजामध्ये सेवाभाव हा सर्व क्षेत्रामध्ये जवळजवळ नाहीसा झालेला आहे. मग ते धर्मकारण असेल, आरोग्यकारण असेल, शिक्षण कारण असेल, कुठले अर्थकारण असेल, प्रत्येक ठिकाणी सेवाभाव संपलेला आहे. म्हणजे संपत चालला आहे असा मनात शंका निर्माण व्हावी अशा घटना घडत आहेत. अशा पार्श्वभूमीवर सेवे ही एक प्रकारची मो फार मोठी सेवा आहे. रक्तदान ही सेवा आहे, अन्नदान ही सेवा आहे, शैक्षणिक विद्यार्थ्यांना मदत करणं ही सेवा आहे. अनेक गोष्टी आहेत. काही ठिकाणी संकट निर्माण झाले नैसर्गिक, तिथं धावून जाणं आणि त्या ठिकाणी उपक्रम करणं, किंवा वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये रुग्णांच्या नातेवाईकांना देखील स्वतः तयारी दाखवणं अत्यंत अडचणीच्या काळामध्ये, करोनाच्या काळामध्ये भारती हॉस्पिटलमध्ये वगैरे, की ज्यांना त्यांना अन्न म्हणजे जेवणाची याची त्याची व्यवस्था होईल, हे करणं म्हणजे हे साम शेवटी महाराजांची ही प्रेरणा आहे की नुसतं इथं येऊन तुम्ही भक्ती आणि नामस्मरण करा, पण त्याचबरोबर हेही करा. <laughs> हे फार महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं तो सेवाभाव सर्व क्षेत्रामध्ये जागृत करण्याचं काम, भक्तीबरोबर सेवाभावाचं हे जागृत करण्याचं काम महाराजांच्या प्रेरणेनं आणि या विश्वस्तांच्या आणि या संस्थेच्या माध्यमातून होतं आहे. ही समाजाला एक अत्यंत उत्तम अशी आशा निर्माण करणारी, आत्ता समाज निराशेकडे थोडा झुकलेला आहे काही अंशी, त्याला एक आशेचं फार मोठं किरण या माध्यमातून या ठिकाणी मिळतं आहे.
आपण नवयुवकांना किंवा नागरिकांना काय रक्तदानाविषयी आव्हान करू शकतो?
कुठल्या रक्तदान, अहो रक्तदानाबद्दल मी जेव्हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो एकाहत्तर बहात्तर साली, एवढे गैरसमज होते की मला ब्लड बँकेच्या लोकांना येऊन व्याख्यानं द्यावी लागली की रक्तदानामुळे हे होत नाही, ते होत नाही, निर्बुद्ध होत नाही, माणसाची मरणशक्ती वाटेल ते कल्पना होत्या. असा एक काळ होता, तेव्हा लोकांना प्रवृत्त करावं लागत होतं. आता लोक जागृत झालेले आहेत, त्यांना त्यांना भान आहे की उलटं रक्तदान केलेलं एखाद्याच्या जी जीवनदानामध्ये आपला वा म्हणजे वाटा येतो ईश्वराच्या कृपेनं, पण त्याचबरोबर आपली प्रकृती अधिक उत्तम सुंदर सुंदर उत्तम होते, असं रक्तदानाचं महत्त्व आहे. आणि ते महत्त्व जाणून जेव्हा या ठिकाणी अशा या आध्यात्मिक केंद्रामध्ये लोक येतात तर त्याचं असं मला वाटतं की ते आणखीन महत्त्वाचं आहे माझ्या दृष्टीनं.
नेपाळपासून चीनमधून कोरोना हा जेव्हा भारतात आला होता तो आपण कन्याकुमारीच्या मार्गे पाठवला होता, तो पुन्हा दिल्ली मार्गे येत आहेत.
हो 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 पाठवलं का?
याविषयी आपण काही दोन शब्द.
हा बरं. नाही, लोकांनी सतर्क म्हणजे महाराजांच्या या भक्तीच्या माध्यमातून जेव्हा तुम्ही इथं याल तर एक प्रेरणा मनातल्या मनात आपण घेऊन सक्रिय झालं पाहिजे. ते म्हणजे आपण भान ठेवलं पाहिजे की आपल्यामुळं किंवा लोकांच्यामुळं संसर्ग वाढतोय, त्याची काळजी कशी घ्यायची ही इथनं पुढं घेतली घेण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे आणि त्याच्यावर मात कशी करता येईल, काय काय जे जे म्हणून प्रत्येक नागरिकाच्या आरोग्याच्या दृष्टीनं जे ज्या सूचना असतील त्याची प्रामाणिक अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न आता या ठिकाणी पूर्ण करण्याची फार काळाची गरज आहे. आता निदान आत्ताच्या वातावरणात दुर् म्हणजे दिसते असं.
जय शंकर.
जय.
आपण पुणे डिजिटल मीडियाला माहिती दिल्याबद्दल.
रक्तदान शिबिर मंदिरामध्ये घेण्याचं कारण अपघातानेच ठरलं. करोना काळामध्ये सर्व मंदिरं बंद होती, लॉकडाऊन होता आणि मंदिरामध्ये येणं निषिद्ध होतं. अशा वेळेस भक्तांना मंदिराच्या परिसरामध्ये तरी पाय ठेवायला मिळावा अशी अपेक्षा होती, कारण लॉकडाऊनच्या काळामध्ये बाकी इतर सार्वजनिक संस्थांमध्ये किंवा सार्वजनिक वावरासाठी बरीच निर्बंध शिथिल झाले होते, मठ मंदिरं मात्र पूर्ण बंद होती. तर काय करता येईल अशा विचारामध्ये आम्ही होतो आणि पंच्याहत्तरावं समाधीचा जो सोहळा आहे त्याचा अमृत महोत्सवी वर्ष सुरू होणार होतं आणि त्यानिमित्ताने आम्हाला असं सांगण्यात आलं की बाबा तुमच्याकडे वेगळी बिल्डिंग आहे, वेगळी इमारत आहे, तर तिथं आपण रक्तदान शिबिर घेऊयात का. माझ्या मनात पहिला विचार असा आला की त्यानिमित्ताने भक्तांना मठामध्ये प्रवेश तरी मिळेल, समाधीच्या जवळ येता येईल आणि समाधीची एक ती कंपन आहेत त्याचा अनुभव घेता येईल आणि पुन्हा त्याचा नमस्कार करून आशीर्वाद घेता येतील. आणि या हेतूने खरं तर रक्तदान शिबिराचा जन्म या शंकर महाराज मठामध्ये झाला आणि आम्ही सातत्याने पुढे एक वर्ष हा उपक्रम चालवल्यानंतर असं वाटायला लागलं की आता बंद करावा की काय, पण असं न होता प्रत्येक दुर्गाष्टमीला आधीच्या दुर्गाष्टमीच्यापेक्षा रेकॉर्ड ब्रेक झालं आणि प्रत्येक वेळेस अधिकाधिक रक्तदाते यायला लागले. त्यामुळे रक्तदात्यांचा प्रतिसाद बघता हा कार्यक्रम अखंड चालू राहिला. त्यामुळे सर्व रक्तदाते भक्तांचा मी अत्यंत मनापासून ऋणी आहे, कारण खरोखरी रक्तदानामध्ये म्हणजे फक्त क्वालिटी ऑफ लाईफ सुधारते किंवा आपण प्लाझ्मा अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे ब्लडचे जे कंपोनंट्स आहेत त्याच्यातनं उपयोग झाला अनेक संस्थांना, अनेक ससून रुग्णालयामध्ये निराधार लोकांना याचा उपयोग जास्त झाला की जिथं ब्लड ॲडमिनिस्ट्रेशन चार्जेस घेतले जात नाहीत, संपूर्ण मोफत रक्तदान हे रक्ताची पिशवी उपलब्ध करून दिली जाते. त्यामुळे याचा आम्हाला जास्तीत जास्त समाधान आहे. त्यामुळे याच्यापुढेसुद्धा रक्तदान उपक्रम आम्ही मठातर्फे चालूच ठेवणार आहोत आणि माझी अपेक्षा आहे की आम्ही नक्कीच शंभर दुर्गाष्टम्या पूर्ण करू आणि रक्तदान असंच चालू ठेवू. धन्यवाद.
खरोखर कोविडमध्ये जे रक्तदान शिबिर इथं चालू केलं दोन हजार वीसपासून आज पन्नासावं शिबिर आहे. पन्नास महिन्यात सतत एकही खाडा न होता पन्नास शिबिरं झाली आहेत आणि आत्ता आनंदाने सांगतो टोटल फिगर सोळा हजार क्रॉस झालेली आहेत. या भारतात मी संपूर्ण भारतात काश्मीरपासून फिरलो, एकमेव धार्मिक स्थळ आहे की जिथं पन्नास शिबिरं पूर्ण झाली आहेत. त्याचं नव्वद टक्के श्रेय ट्रस्टी लोकांना देईल मी मी फक्त कार्यकर्ता आहे. इथं दादा भोसले इथं आहेत. असा एकही दिवस गेला नाही आम्ही फोन केला ना आम्हाला ते ती सुविधा मिळाली नाही. मग कॉफी असो, लोकांच्या स्वच्छता असो, लाईट असो, कुठलेही आम्हाला त्रास होत नाही. त्यामुळे रक्तदाते कायम इथे यायला खुश असतात. दादा, आपण सगळेजण मिळून शंभर शिबिर नक्कीच पूर्ण करू आणि जगातलं एकमेव असं धार्मिक स्थळ असेल याची मला खात्री आहे. स्वतःबद्दल म्हणाल तर रक्ताचे नाते चॅरिटेबल ट्रस्टमधून आपण हे कार्य करतो. कोविडपासून अभिमान पुण्याचा म्हणून बोर्ड लागले होते आमच्या रक्तदानाचे. आता माझं स्वतःचं एकशे अठ्ठ्याहत्तर वेळा रक्तदान झालं आहे, पण त्याच्याहीपेक्षा ते महत्त्वाचं नाही आहे. आपण लोकांना किती लोकांना रक्त मिळवून दिलं. आत्ता देखील ससून हॉस्पिटल आहे, वाय सी एम आहे, कमला नेहरू आहे, त्याच्यावर औंध गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलला रक्तदान देणारं एकमेव ही संस्था आहे श्री शंकर महाराज ट्रस्ट. बाकी सगळे प्रायव्हेट ब्लड बँकांना देतात, तर या गरिबांना कोण रक्त देणार? यांनी पहिल्या दिवसापासून आम्हाला सांगितलं आपल्याला कुठलंही नाव नको, महाराजांनी सांगितलं गरिबांकरता करा, तसं आपण सगळ्या गरिबांना रक्त आधी देतो. ऑलरेडी शंभर क्रॉस झालेत, आज एक हजार नक्की होतील. कालच सगळे कार्यकर्ते युनिव्हर्सिटी आणि जिथे कुठं हॉस्टेल आहेत मुलांची M P S C U P S सीचे तयारी करणारी, तिथं जाऊन दादा प्रामुख्याने त्यांच्याबरोबर होते, तिथं जाऊन त्यांनी प्रचार केला. मग तुम्ही बघा प्रत्येक क्वाड भरलेला आहे. अद्भुत आहे. मी एका वाक्यात सांगेल, रक्तदानात गेले तीस वर्ष मी केली आहे, असं कुठेही पाहिलेलं नाही. एकदा सात वाजता आले की आम्ही रात्री दहा वाजता दादांना सॅल्यूट करतो आणि जातो. खरोखर दादा तुमचा आम्हाला खूप मोठा गायडन्स आहे. धन्यवाद दादा.
हे रक्तदान हे सगळ्यात महत्त्वाचं दान आहे. आपण ही जी सुरुवात केली ती महाराजांच्या आशीर्वादाने अशी केलेली आहे की जेव्हा करोना आला तर लोकांना आतमध्ये कसं घ्यायचं, भक्तांना महाराजांचं दर्शन कसं द्यायचं, हा आमच्यापुढे एक मोठा प्रश्न होता. पोलिसांनी मंदिरं बंद केली होती आणि त्यावेळेस काय करावं हा खूप मोठा प्रश्न आम्हाला पडलेला. तर अशावेळी ही एक संकल्पना निघाली की रक्तदान शिबिर जर घेतलं तर करोनामध्ये रक्ताची खूप मोठी गरज आहे आणि त्यानिमित्ताने आपण मंदिरात नाही तर कमीत कमी मंदिराच्या परिसरात लोकांना आतमध्ये घेऊ शकतो, त्यांना थोडा प्रसाद देऊ शकतो आणि लोकांनाही एक आनंद वाटेल याच्यामध्ये. तर ह्या भूमिकेतनं ह्या रक्तदान शिबिराची सुरुवात झाली. म्हणजे हे महाराजांचे आशीर्वादच म्हणावे लागतील की आम्ही ठरवलं होतं की एक करूया तर बास तिथे थांबूयात. असं आहे नाही की ठीक आहे आम्ही कधी केलं नाही आहे, तर राम बांगड सर जोडले गेले, कार्यकर्ते जोडले गेले आणि हे घडत गेलं. तर महाराजांचे आशीर्वाद. आणि इथे सांगायला अतिशय आनंद वाटतो की महिला महिलांचं प्रमाण इतकं आहे रक्तदानाचं की महिला भांडतात की आम्हाला आमचं हिमोग्लोबिन भरत नाही आहे, आम्हाला रक्तदान करायचं आहे, मला पुढच्या वेळेस सांगा काहीतरी उपाय. तर मग आम्ही डॉक्टरांची टीम तयार केली की हिमोग्लोबिन वाढवा, मनुके खा, असं सगळे त्यांना सल्ला दिला जातो आणि त्या पुढच्या महिन्यात येऊन रक्तदान करतात. तर हे राम बांगड सरांचा खूप मोठा सपोर्ट आहे आणि ह्याच्यातनं असे निर्भय कार्यकर्ते तयार होतात की जे रक्तदान करतात आणि त्यामुळेच हे उद्दिष्ट आपण आज पन्नासाव्या शिबिराचं गाठू गाठू शकलेलो आहे. तर मी सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि सर्वांनी यात सहभागी व्हा, जास्तीत जास्त रक्तदान करा असं आवाहन करतो. धन्यवाद.